अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज कोल्हे गटाकडून नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार परागजी संधान यांनी मोठ्या उत्साहात उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे आणि विवेक भैया कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली शहरात भव्य शक्ती प्रदर्शनाची रॅली काढण्यात आली. शहरातील सर्व महापुरुषांच्या स्मारकांना भेट देत पराग संधान यांनी विजयाचा संकल्प केला. जनता विकासाला प्राधान्य देणाऱ्या आमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवते. या निवडणुकीतही कोपरगावचा कौल आम्हालाच मिळेल असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रभावी रॅलीमुळे कोपरगावमधील निवडणुकीचे वातावरण आणखी रंगतदार झाले आहे.
सामान्य उमेदवाराबरोबर आमचे या ठिकाणी सगळ्या समाजाचे सगळ्याच पक्षाचे घटक फॉर्म भरण्याकरता होता आणि आपण जर विरोधकांचा फॉर्म बघितला तर फक्त समता परिवारातलेच त्या ठिकाणी लोक होते आणि त्यांच्या व्यतिरिक्त इतर कोणीही प्रचार करताना आपल्याला दिसत नाही. अतिशय हेरमोड तालुक्याची झालेली आहे. वैयक्तिक स्वार्थासाठी आमदारांनी आणि त्या सध्याच्या उमेदवारांनी हे त्या ठिकाणी उतरलेले आहे. काल शुक्लेश्वर मंदिरात गेल्याचा मी फोटो पाहिला. मला प्रश्न आहे, माझं चॅलेंज आहे की याच्या आधी किती वेळेस ते गेले हे त्यांनी फोटो या ठिकाणी आमच्या समोर जाहीर करावं. हे नास्तिक माणसांनी हे ओढलेलं चादर आहे आणि हे ढोंगीपणा फार काळ लोकांसमोर चालणार नाही. आमचे उमेदवार परागजी संधान साहेब दरवर्षी त्या ठिकाणी मंदिरामध्ये, शुक्लेश्वर मंदिर असेल, वेगवेगळे धार्मिक उत्सव असतील, सगळ्या समाजाच्या उत्सवामध्ये सक्रियतेने भाग त्या ठिकाणी घेताना दिसता. त्याचे पुरावे देखील आम्ही आपल्याला देऊ. परंतु हे इलेक्शन आलं म्हणून ही लाचारी आणि लोटांगण घालण्याचा केविलवाणी प्रयत्न हा चालू आहे. मला असं वाटतं त्यांना मिळणारा अल्पशा प्रतिसाद बघता 21 तारखेच्या आत त्यांनी माघारी घेतलं तर आम्हाला कोणालाही आश्चर्य वाटणार नाही.
काल ते ज्या पूजेला बसले होते शुक्लेश्वर महाराजांच्या, त्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेला मी होतो.
आणि ती मूर्ती दिलेली हा
म्हणजे ज्यावेळी ती मूर्ती विवेक भैया कोल्हेंनी दिलेली आहे आणि ज्यावेळी आम्हाला प्राणप्रतिष्ठेचा मान एखादा देवस्थान देतं म्हणजे त्याच्याशी आमच्या अटॅचमेंट आहे काहीतरी. ते असं रात्रीतून उठलं आणि ते काही ते पद नाही आहे, कारण मला सकाळी भविष्यकारांनी सांगितलं आणि मी बँकेत जाऊन बसलो आणि मला पद डिक्लेअर केलं, असं काही नाही आहे. आमची सगळ्या देवांवर धार्मिक श्रद्धा आहे, त्यामुळे आम्ही वर्षानुवर्ष धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, जयंत्या, पुण्यतिथ्या ह्या सगळ्या करत असतो.
प्रचाराला फक्त 4 ते 5 दिवस अवधी राहिला आहे. तुम्ही कशा पद्धतीने आपलं विजन राहणार आहे प्रचार?
नाही, 15 दिवस राहिलेले.
झालं झालं.
हा.
त्यामुळे मला जनतेच्या आशीर्वादाने त्यांच्या पाठबळावरच मी निवडून येणार आहे. आणि मला ही जे निवडणूक लढायची आहे ती सत्तेसाठी नाही, ती जनतेची सेवा करण्यासाठी आहे.